नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. उन्हाळा लागला सुद्धा नाही आणि जे पाण्याची अवस्था आहे, पाण्याविना अवस्था आहे, ते अक्षरशः दिसू लागली आहे. पुसदला 3-3 आमदार आहे, परंतु विकास हा अतिशय शून्य. सामान्य जनतेने करावे तरी काय? शेवटी आत्महत्येशिवाय पर्याय आहे का, असा प्रश्न कुठेतरी जनतेमार्फतच विचारला जात आहे. आज आपण आलेलो आहे वारंवार लोकशाही मार्गाने आंदोलन करूनही आसोली गावाला मंजूर हक्काचे पाणी मिळत नाही म्हणून दिनांक 29/2/2024 पासून मरेपर्यंत बेमुदत आमरण उपोषण. प्रमुख मागणी जल जीवन मिशन योजनेचे अपूर्ण काम पूर्ण करून आसोली गावाला तात्काळ पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणे. उपोषण करते यशवंत सुभाष कोल्हे. बेमुदत आमरण उपोषण. एवढी भयावह वेळ एका व्यक्तीवर येते आणि त्याच्या पाठिंब्याला चक्क गावकरी इथे बसलेले आपल्याला दिसून येत आहे. आता हा विषय काय सविस्तररित्या आपण जाणून घेऊ आणि कशा प्रकारे पुसदला 3-3 आमदार असून सुद्धा पुसदची जनता विकासाहीन असून विकासाविना उदासीन आहे. आता हे त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ. चला तर मग सर्वप्रथम तुम्ही बेमुदत उपोषण करण्याचं कारण काय हे सांगा.
नमस्कार, मी यशवंत सुभाष कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य, आसोली. माझ्या गावचा हा पाण्याचा प्रश्न आजचा नाही आहे, हा मागील 30 ते 40 वर्षापासून आहे. मी पेशाने केमिकल इंजिनियर आहे, परंतु माझ्या गावाची दुरावस्था पाहून मी माझं सर्व करिअर बर्बाद करून गावात सुविधा उपलब्ध करण्यासाठी मी राजकारणात आलो. राजकारणात येऊन गावकऱ्यांनी मला सहकार्य केलं आणि आपल्या पुसद तालुक्यातील एक खूप मोठं नाव असलेली व्यक्ती बाळासाहेब कमारकर पाटील यांच्या विरोधात आम्ही उभे राहिलो. तेव्हा ते जिल्हा परिषद यवतमाळ चे उपाध्यक्ष होते आणि त्यानंतर 1-2 महिन्यात ते राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत. परंतु त्यांनी आतापर्यंत गावामध्ये कुठल्याही पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. म्हणून आम्ही 2 वर्षापूर्वी 17 फेब्रुवारी 2022 ला शेकडो महिलांना सोबत घेऊन रस्ता रोको आंदोलन केले. रस्ता रोको आंदोलनाची दखल घेऊन शासनाने 15 दिवसात 1 कोटी 32 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. आम्ही सर्वजण आनंदाने न्हावून निघालो. परंतु आम्हाला माहित नाही इथलं राजकारण कसं होतं, ते आता आम्हाला कळावं लागलं. 2 वर्षापूर्वी निधी मंजूर होऊन सुद्धा आमचं काम अजूनही अर्धवट आहे. या अर्धवट कामाला आम्ही पूर्ण करण्यासाठी वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेलेले आहोत, सीओ साहेबांना भेटलेले आहोत. मागच्या डिसेंबरमध्ये 27 तारखेला आम्ही 20 महिला आणि काही पुरुष मिळून गेलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की आता जर काम चालू झालं तर पुन्हा बंद होणार नाही. काम 10 दिवस चाललं आणि पुन्हा बंद झालं. आता 1.5 महिना झाला हे काम बंद आहे. आम्हाला कळून चुकलं की इथं कुठंतरी राजकारणाचा हस्तक्षेप आहे. जो गाव 40 वर्षापासून पाण्यासाठी लढत आहे, झगडत आहे, निधी मंजूर असताना हे काम का होत नाही हे गावकऱ्यांच्या लक्षात आलं, माझ्या लक्षात आलं. म्हणून मी आता हा आमरण उपोषणाचा इथे आमरण उपोषणासाठी मी इथं बसलेला आहो आणि मी सगळ्या गावकऱ्यांना विश्वासात घेऊनच इथं आलेला आहो. ते माझ्या सोबत ठामपणे उभे आहेत. जोपर्यंत माझ्या गावाला पाणी मिळणार नाही तोपर्यंत माझं उपोषण थांबणार नाही. आणि याही पुढे जर मला जर शासनानं माझी जर दिशाभूल केली, प्रशासनानं माझी दिशाभूल केली तर मी या येणाऱ्या 1-1.5 महिन्यात याच कार्यालयापुढे आत्मदहन करेल हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाहीरपणे सांगत आहे. मला या गावाला पाणी मिळवून देणे हाच माझा एकमेव उद्देश आहे आणि तो मी उद्देश पूर्ण करणार, याशिवाय गप्प बसणार नाही.
सद्यस्थितीमध्ये आपण आहे जुन्नी पंचायत समिती उप अभियंता जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग पुसद या कार्यालयासमोर. एक तुम्हाला प्रश्न आहे, पुसदला 3-3 आमदार आहे, तुम्ही या तीनही आमदाराकडे किंवा तिन्हीपैकी कोणत्या तरी एका आमदाराकडे गेले होते का? आता विशेष म्हणजे काहीच दिवसापूर्वी माननीय आमदार इंद्रनील नाईक हे सत्तेत असणारे सद्यस्थितीमध्ये अजित पवार यांच्यासोबत जाऊन सद्यस्थितीमध्ये ते सत्तेमध्ये आहे. आपल्याला कुठेतरी ते चित्र दिसत आहे. आता त्यांच्यासोबत तुम्ही संवाद साधला का? त्यांच्या मार्फत तुम्हाला काही उत्तर मिळाले का ते सांगा.
मी निवडून आल्यानंतर म्हणजे आमची बॉडी निवडून आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्ही आमदार साहेबाला आमचा जो जाहीरनामा होता तो त्यांच्या हातात दिला आणि त्यांना सांगितलं की आमचं सर्वात महत्त्वाचं काम आहे पाणी, या पाण्यावर तुम्ही लक्ष घाला. त्यांनी मला आश्वासन दिलं की मला तुमच्या गावच्या राजकारणाशी काही देणं घेणं नाही, मी तुमचे सर्व कामे करू. आम्ही वाट पाहिली एक वर्ष, एक वर्षात कुठलीच आम्हाला मदत मिळाली नाही. आम्ही म्हणून हतबल होऊन रस्ता रोको आंदोलन केला. रस्ता रोको आंदोलन केल्यावर मी तुम्हाला कहाणी सांगितली की निधी मंजूर झाला ती. 2023ला आढावा सभा झाली, पाणी पुरवठ्याची एक आढावा सभा झाली, ती आपल्या आमदार साहेबाच्या अध्यक्षतेखाली झाली, इंद्रनील नाईक यांच्या. तेव्हा पण मी माझे प्रश्न उपस्थित केले की तुम्ही स्वतः माझ्या गावच्या भूमिपूजन केले या योजनेचं, तुम्ही स्वतः रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या 100 महिलांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला की तुम्ही निडर महिला आहात, तुम्ही आसोली गावच्या महिला रस्त्यावर जाऊन लढा लढता, म्हणून त्यांनी स्वतः 100 महिलांचा शाल श्रीफळ देऊन त्याच दिवशी, ज्या दिवशी त्यांनी या योजनेचं भूमिपूजन केलं त्याच दिवशी त्यांचं स्वागत केलं. तिथून आज रोजी बघा 1 वर्ष पूर्ण झालं, काम त्या स्थितीत आहे. आज रोजी 50% ते 60% काम आहे. मागच्या 1-2 तारखेला पुन्हा 2023ला 2024ला पाणी पुरवठ्याची आढावा सभा झाली. तेव्हा निलय नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब हे दोघेही बंधू उपस्थित होते. त्या दोघांपुढे मी हा प्रश्न उपस्थित केला की मागच्याही वर्षी माझ्या तेच मागण्या होत्या आणि आजही माझ्या तेच मागण्या आहेत. या वर्षभरात तुमच्याकडून काय नेमकं काय कारवाई करण्यात आली ते मला कळू द्या. त्यांनी मला सांगितलं की आमची 8 तारखेला 8 फेब्रुवारीला परत एक आमची सभा आहे, त्या सभेमध्ये सगळं क्लिअर होईल. आज रोजी 1 मार्च आहे, परंतु त्यांच्याकडून मला कुठला मेसेज आला नाही व त्यांच्याकडून मला हेही कारवाई करण्यात आली असं काही आश्वस्त करण्यात आलं नाही. मला हे पाऊल इथल्या नाकर्ते राजकारण्यामुळे उचलावं लागत आहे, यात तीळभरही शंका नाही. आणि जो माणूस ज्याचं स्वतःचं करिअर बर्बाद करून येतो, गावाला समोर घेऊन, गाववाल्याला समोर घेऊन कामं करतो, त्यालाही इथले राजकारणी कुठल्याच प्रकारची मदत करत नाही. मग माझ्यासारखा पुन्हा कोणी एखादा पुरुष किंवा युवक असं धाडस करेल का की स्वतःचं करिअर बर्बाद करून चला आपण गावासाठी काही करू. मला इथं राजकारण्याकडून अद्यापही मदत झालेली नाही.
मुळात म्हणजे आता आपल्या पुसद शहरामध्ये जे दिसते आमदार आहे, जे दोन आमदार आहेत, दिसते आमदार, आमदार इंद्रनील नाईक आणि आमदार निलय नाईक, तिसरे आमदार माननीय आमदार वजाहत मिर्झा साहेब हे तर पुसदमध्ये चक्क दिसत पण नाही. त्यामुळे आपण लपंडाव खेळत आहे पुसदकरांशी वजाहत मिर्झा साहेब असं समजू. आणि सद्यस्थितीमध्ये जे उपस्थित आहे आमदार त्यांच्याबद्दलच आपण थोडाफार एक शब्द तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या नाईक घराणे जवळपास 75 वर्षापासून 1942 पासून जे घराणे सत्तेमध्ये आहे आणि सद्यस्थितीमध्ये ज्या नाईक घराण्याचे दोन आमदार आहे, आमदार इंद्रनील नाईक आणि आमदार निलय नाईक, दोन आमदार असून सुद्धा जेही काही पुसदकर आहे आणि पुसद जवळील जे काही खेडेगाव आहे तेथील जे ग्रामस्थ आहेत त्यांना तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीखच मिळत आहे. ही कुठेतरी एक अतिशय भयावह बाब आहे. म्हणजे फक्त आश्वासन द्यायचं आणि आपला शब्द स्वतःच विसरून जायचा किंवा पूर्णपणे टाळून टाकायचा असा कुठेतरी इथे संदर्भ पुसदच्या आमदारांमार्फत आपल्याला दिसत आहे. या समोरचं तुमचं पाऊल का राहणार?
हा जो संबंधित ठेकेदार आहे त्यांना हे काम मिळून 18 महिने पूर्ण झाले आणि शासनाने त्यांना जो टाइम दिलेला आहे तो लॅप्स झालेला आहे.
तो संपुष्टात आलेला आहे. आता आम्ही ज्या आमच्या अटी आहेत त्या अटी शर्तीवर इथले आपले जे उप अभियंता आहेत ते आमच्या अटी मान्य करायला तयार आहेत, त्यांचा आम्हाला सहकार्य आहे. परंतु जर त्या अटी शर्तीनुसार माझ्या गावात पाणी नाही आलं तर संपूर्ण गाव हे येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. गावामध्ये कुठल्याही प्रकारचं मतदान होणार नाही. मला माहीत आहे संविधानानं आम्हाला सर्वात मोठा अधिकार दिला, परंतु आम्हाला प्रत्येक स्टेपनं आता जावं लागणार आहे. आसोलीमध्ये मतदान यापुढे होणार नाही जर आमच्या गावात पाणी, आम्हाला जीवनावश्यक गोष्ट नाही, तुमचं तो मतदान हे ते आमच्या कोण्या कामचं आहे. तर आम्ही यापुढे जे आम्ही अटी दिल्या त्या अटीनुसार जर पाणी गावात नाही आलं तर या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी जिल्हाधिकारी साहेब यांना एक मेसेज देतो की आमच्या गावामध्ये मतदान होऊ देणार नाही, तुमच्या मतपेट्याच आमच्या गावात येणार नाहीत. आम्ही ठराव घेऊ तसा की आम्ही असं तोंडी बोलू म्हणून नाही, आम्ही ग्रामपंचायतची एक विशेष ग्रामसभा लावू, त्या ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन येणाऱ्या निवडणुकावर बहिष्कार टाकणार, गावामध्ये मतदान होऊ देणार नाही. याची जिल्हाधिकारी साहेबांनी, ZP CEO यांनी सर्वांनी दखल घ्यावी.
विशेष करून पुसदच्या नेत्यांनी सुद्धा.
हो.
<laughs> आता विशेष म्हणजे आणखी यामध्ये सांगायचं त्यांनीच थोडा उल्लेख केलेला आहे. बोला ना, काय बोलायचं होतं का तुम्हाला?
तुम्हाला जर वाटत असेल ही माझीच भूमिका आहे तर तुम्ही आमच्या महिलांचे मत जाणून घेऊ शकता. त्यांनीच सांगितलेलं आहे की आपल्याला यापुढे मतदान करायचं नाही.
यापूर्वी सुद्धा जेव्हा जे रास्ता रोको आंदोलन झालं होतं शेकडोच्या संख्येने, तेव्हा आसोलीमध्ये आपल्याच माध्यमातून जेही काही हा प्रश्न आहे अतिशय प्रखरपणे मांडण्याचा आपण प्रयत्न केला होता. परंतु विशेष सांगायचं असं की ज्याप्रमाणे आपण जे ग्रामपंचायत सदस्य यशवंत कोल्हे आहेत त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की 18 महिन्याचा करार हा संपुष्टात आला आणि काम अद्यापर्यंत अपूर्ण आहे. कुठेतरी शासनाच्या नियमावलीचा सुद्धा इथे भंग झाला हे सिद्ध होते. आणि आता एक बघण्याची हे सुद्धा येते की जे पाणी पुरवठा विभाग उपविभाग आहे यांच्या मार्फत त्या ठेकेदारावर, त्या कंत्राटदारावर नेमकी कोणती कारवाई करण्यात येते हे सगळ्यात मोठा महत्वाचा विषय आहे. काम तर त्यांना पूर्ण करावंच लागेल, परंतु जे यामध्ये गुन्हेगार आढळलेला व्यक्ती म्हणजेच कंत्राटदार ज्याने अग्रीमेंटचा भंग केला आहे, जे एक अग्रीमेंट शासनासोबत त्याने केलं होतं त्याचा करारनामाचा त्याने पूर्णपणे भंग केला आहे. आता पाणी पुरवठा विभाग जे काही उपअभियंता आहेत सद्यस्थितीमध्ये राऊत साहेब आहे असं आम्ही ऐकलं होतं, कोण आहेत?
सुनील चव्हाण.
सुनील चव्हाण.
एक महिना झाला त्यांना इथला चार्ज घेऊन. यापूर्वी कुमटे साहेब होते, हसन कुमटे.
ओके, सुनील चव्हाण. आता बघू सुनील चव्हाण साहेब नेमकं जे कंत्राटदार कोण आहे यामध्ये, नाव वगैरे माहित आहे का?
हो, AB Jagtap.
AB Jagtap कुठलचे आहे?
यवतमाळ.
यवतमाळचे. आणि पुसदमध्ये कोणा काम केलं होतं त्यांचं? म्हणजे ते स्वतः आलते का पुसदचं तुमचं काम करायला आसोलीचं?
नाही नाही, ऑनलाईन टेंडर लागते, ऑनलाईन त्यांना ते काम मिळालेलं आहे.
अच्छा, मग तुमचं जे एरियाचं काम आहे कोणत्या कंत्राटदार ठेकेदारामार्फत पाहण्यात आलं असं माहित आहे का तुम्हाला? आता समजा आता हे तर एक सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की काम घेते एक आणि करते एक.
नाही नाही, तोच ज्यांनी माझ्या गावचं काम जे जिल्हा लेवलवरून टेंडर लागलेलं आहे, ज्या ठेकेदाराला मिळालेला तोच ठेकेदार काम पाहत आहे, याच्यात तिसरा माणूस हस्तक्षेप नाही कोणाचा.
परंतु ज्याप्रमाणे एक प्रश्न मी वारंवार उचलत आहे की सुनील, नाव काय म्हणलं अधिकाऱ्यांचं, सुनील चव्हाण साहेब करारनामाचा भंग केल्यामुळे त्यांच्यावर कोणती कायदेशीर शास्तीची कारवाई करणार याकडे सर्व जनतेने लक्ष घातलेच पाहिजे आणि आपली चॅनल सुद्धा नक्कीच लक्ष घालणार. यानंतर आपण एक दुसऱ्या विशेष भागामध्ये जे काही महिला वर्ग आहेत त्यांचा सुद्धा मुलाखत घेणार आहे, त्याकरिता बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.